उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण तिथे केलेलं आहे. एकच धाव फलंदाजाला मिळालेली आहे. धाव संख्या झालेली आहे चार. धाव संख्या झालेली आहे चार. चला पुढील. हो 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 उत्कृष्ट असा त्रिफळाचित केलेला आहे. फलंदाजाला चेंडू काही समजलेला नाही आहे आणि परत एकदा फलंदाज बाद झालेला आहे. पहिली विकेट गेलेली आहे. बघूया दुसरी. तीन चेंडू झालेले आहेत, धावसंख्या झालेली आहे चार. बघूया परत एकदा चौकारांची अपेक्षा आहे आलेल्या फलंदाजाकडनं. आदिनाथ परत एकदा अवांतर चेंडू, गोलंदाजाला काही लय भेटलेली नाही आहे. धावसंख्या झालेली आहे पाच. बघूया पुढील चेंडू आणि उत्कृष्ट असा फिरकी घेतला होता चेंडू, परंतु निर्धाव चेंडू. धावसंख्या तिथे स्थिरावलेली आहे पाच. बघूया आपल्या वैयक्तिक पहिल्या षटकामध्ये काही चेंडू शिल्लक आणि परत एकदा उत्कृष्ट असा दोन, धावसंख्येत दोन निबर, धावसंख्या झालेली आहे सात. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सात. चला लवकरात लवकर सामना चालू करा, लवकरात लवकर. चला वेळेचं बंधन आहे. चला परत वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येत आहे सिद्धेश. बघूया संजय डावखुऱ्या हाताचा फलंदाज आणि चेंडू थोडासा अवांतर होता, परंतु बॅट्समननी त्याला बॅट लावल्यामुळे धावसंख्येत एक भर झालेली आहे. धावसंख्या झालेली आहे आठ. उत्कृष्ट असा टॅप मारलेला आहे, खणखणीत चौकार. धावसंख्येत चार निवाड, धावसंख्या झालेली आहे बारा. बघूया पहिल्या चेंडूवर एक धाव, दुसऱ्या चेंडूवर चौकार, तिसरा चेंडू घेऊन येत आहे परत एकदा संजय. परत एकदा एक निर्धाव, धावसंख्या तेरा.
हॅलो, इकडे युट्यूब लाईव्ह सामने चालू आहेत. युट्यूब चॅनलचं नाव आहे महा कोकण. युट्यूब सामने लाईव्ह चालू आहेत. तर जे कोण आपले मित्र घरून जे कोण आपले फॅमिलीवाले जे सामने बघत असतील तर त्यांना सांगावे. आणि हा नो बॉल टाकलेला आहे. धाव संख्या झालेली आहे अठरा. परत एकदा नो वर चौकार असा घेतला होता. धाव संख्या झालेली आहे अठरा. बघूया. आणि चेंडू षटकार गेला, त्यामुळे फलंदाज बाद झालेला आहे. बघूया पुढचा पुढील होणारा सामना हरियम थोटम पोकळेवाडी विरुद्ध विजय इलेव्हन गावेलकरवाडी. पुढील होणारा सामना दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकसाठी यावे. चला परत एकदा उत्कृष्ट असा चौकार मारलेला आहे, परंतु क्षेत्ररक्षण काही कळले नाही. धावसंख्येत चार निभर, धावसंख्या झालेली आहे बावीस.
फिरोजभाई सोलगावला आहेत, अं, राजापूर.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे बावीस.
देवाचा गोठणा सोलगाव या बाजूला आहे.
एका ओव्हरला अकरा असं दोन ओव्हरमध्ये बावीस झालेले आहेत. बघूया वैयक्तिक पहिलं आणि संघाचं तिसरं षटक घेऊन येत आहे. चला चला वैयक्तिक पहिलं आणि संघाचं तिसरं षटक घेऊन येत आहे. परत एकदा असा सरळ ड्राईव्ह मारला होता, परंतु बॉलरच्या हातात मारल्यामुळे एक धाव घेण्यास अपयश ठरलेला आहे फलंदाज. बघूया पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चेंडू परत एकदा फिरवलेला आहे, परंतु उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण तिथे केलेलं आहे फिल्डरनी. एक धाव घेण्यात फलंदाजाला यश. धावसंख्या झालेली आहे तेवीस. तिसरा चेंडू बघूया. परत एकदा फट मोठा फटका मारण्याच्या नादात फलंदाज बाद झालेला आहे. तीन विकेट गेलेले आहेत. बघूया चौथा चेंडू, धावसंख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे तेवीस. चला विजय मिळवायचा असेल तर मोठ्यात मोठी धावसंख्या उभारावी लागेल, कारण चौकार.
चला परत एकदा उत्कृष्ट टॅप मारला होता, परंतु क्षेत्ररक्षण उत्कृष्ट केलेले आहे तिथे. एक धाव घेण्यात फलंदाजाला यश. चोवीस धावसंख्या चोवीस झालेली आहे.
मित्रांनो क्वालिटी कमी करून ठेवली आहे कारण नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे इथे.
अरे परत एकदा टॅप मारलेला आहे. धावसंख्येत चार निवाड, धावसंख्या झालेली आहे अठ्ठावीस.
सेवन ट्वेंटी पीवर आता लाईव्ह चालू आहे.
तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे अठ्ठावीस.
रेग्युलर माझं वन वन एटी पीमध्ये असतं.
चला तीन ओव्हरीच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे अठ्ठावीस.
Thank you मित्रांनो, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद.
चला चौथं षटक, परत एकदा उत्कृष्ट असा फटका मारला होता, परंतु एक धाव घेण्यासाठी फलंदाजाला यश आलेलं आहे. धावसंख्या झालेली आहे एकोणतीस पहिल्या चेंडूच्या समाप्तीनंतर. बघूया दुसरा चेंडू आणि परत एकदा अंपायरनी चेंडूला अवांतर घोषित केलेला आहे. धावसंख्येत एक निवाड, धावसंख्या झालेली आहे तीस. परत एकदा धावसंख्येत एक निवाड, धावसंख्या झालेली आहे एकतीस. ओ हो हो, उत्कृष्ट असा चेंडू, फलंदाजालाही कळाला नाही आणि विकेट किपर करतोय त्यालाही चेंडू कळाला नाही. उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता. बत्तीस. थोडेसे फलंदाजाला कानमंत्र देताना दोन्ही फलंदाज. बघूया पुढील चेंडू. धावसंख्या झालेली आहे बत्तीस. तेहतीस. धावसंख्या झालेली आहे तेहतीस. संघाचा शेवटचा षटक होता आणि ओ हो हो थोडीशी घसरण झाली इथे. धावसंख्या चौतीस झालेली आहे चार षटकाच्या समाप्तीनंतर. पहिल्या दोन षटकात बावीस धावसंख्या होती, परंतु पुढील षटकामध्ये धावसंख्येवर चौतीस झालेले आहेत, पस्तीस ला विन आहे, पस्तीस ला विन आहे. सामना जर टाय झाला, सामना जर टाय झाला तर कंपल्सरी चेसिंग आहे. चला हरिओम थोटम पोकळेवाडी आणि विजय इलेव्हन गावेलकरवाडी दोन्ही कर्णधारांनी टॉससाठी चला सलामीची जोडी आलेली आहे मैदानात. पस्तीस धावांचं लक्ष आहे, बघूया विजय मिळवतात का नाही. उत्कृष्ट असे फलंदाज आहेत. चौकार. चला संघाचं पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे आपल्यासाठी फलंदाजाची उत्कृष्ट अशी जोडी संघर्ष मित्रत्व गोवळ.
फिरोजभाई thank you.
पस्तीस धावांचं लक्ष आहे आपल्याला, बघूया.
Pradeep Gurav thank you so much.
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण लावून ठेवलेलं आहे. पहिला चेंडू, पहिलीच ओव्हर, बघूया फलंदाज तयार पहिल्या चेंडूसाठी आणि पहिला चेंडू अवांतर टाकलेला आहे. धाव संख्या पस्तीस करायच्या आहेत विजयासाठी. परत एकदा अवांतर चेंडू, दोन. धावसंख्या झालेली आहे दोन, चेंडू मात्र शून्य झालेले आहेत. दोन्ही चेंडू अवांतर. बघूया सुहास सलामीचा फलंदाज आलेला आहे. परत एकदा आणि परत एकदा अवांतर चेंडू, लगातार तीन चेंडू अवांतर टाकलेले आहेत. आणि पहिला चेंडू उत्कृष्ट असा मारला होता. दोन धाव भेटलेले आहेत. धाव संख्या झालेली आहे पाच पहिल्या चेंडूच्या समाप्तीनंतर. बघूया परत एकदा आणि परत एकदा दोन. धावसंख्या झालेली आहे सात. पुढील होणारा सामना,
पुढील होणारा सामना हरिओम थोटमवाडी वर्सेस विजय इलेव्हन गावेलकरवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉससाठी पॅव्हेलियन मध्ये यायचं आहे.
चला धावसंख्या झालेली आहे सात. परत एकदा चेंडू टॅप केलेला आहे, परंतु एक धावसंख्या भेटलेली आहे तिथे. धावसंख्या झालेली आहे आठ.
ओ, उत्कृष्ट असा चेंडू फिरवलेला आहे. निर्धाव चेंडू, फलंदाजाला काही कळालेला नाही आहे. उत्कृष्ट असा चेंडू टाकलेला आहे आणि परत एकदा टॅप केला आहे, परंतु धावसंख्यात एक निभर. धावसंख्या झालेली आहे नऊ. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे नऊ. विजयासाठी पस्तीस धावांची गरज आहे. बघूया वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येत आहे. पुढील गोलंदाज तयार, फलंदाज तयार. बघूया पुढचा चेंडू आणि परत एकदा अवांतर चेंडू. धावसंख्येत एक निभर आणि परत एकदा अकरा. धावसंख्या झालेली आहे अकरा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आणि परत एकदा उत्कृष्ट असा टॅप मारलेला आहे. चार जण पंधरा आणि परत एकदा निर्धाव चेंडू. धावसंख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे पंधरा. बघूया पुढचा चेंडू. चला, एक धाव घेतलेली आहे. धावसंख्या झालेली आहे सोळा. विजयासाठी पस्तीस धावांची आवश्यकता आहे. आणि उत्कृष्ट असा चेंडू उकवलेला आहे, परंतु निर्धाव चेंडू. धावसंख्या सोळा.
हरिओम तोटमवाडी संघाच्या संघनायकांनी टॉस साठी यायचं आहे.
एक धाव घेण्यात येईल.
विजय इलेव्हन गावेलकरवाडी.
सतरा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सतरा. आता पुढील दोन षटकांच्या मध्ये एकूण अठरा धावांची आवश्यकता आहे. विजयासाठी पस्तीस धावांची आवश्यकता आहे. बघूया दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सतरा. संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे. बघूया संजय संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे. उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता आणि एक धाव घेण्यात यश आलेलं आहे. चला स्वयंसेवक पाणी घेऊन जावे लवकरात लवकर. पाणी दे ना त्याला. चला स्वयंसेवक बघा कुठल्याही फलंदाजाला दुखापत होणार नाही. थोडं सहकार्य करावे त्याला, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सहकार्य करावे.
हॅलो हॅलो, थोडासी एक धाव घेण्याच्या नादात थोडस फलंदाज दुखापतग्रस्त झालं होतं. परत एकदा सामन्याकडे वळूया. परत एकदा संजय आणि फलंदाज बाद. उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता संजय यांनी, फलंदाजाला काही कळालं नाही, परंतु फलंदाज बाद. बघूया धाव संख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धाव संख्या झालेली आहे अठरा. जेवलो जेवलो. धाव संख्या अठरा. परत एकदा संजय आणि अवांतर चेंडू टाकलेला आहे. धाव संख्येत दोन निभर. धाव संख्या झालेली आहे वीस. आणि परत एकदा टॅप मारलेला आहे. धाव संख्येत चार निभर. धाव संख्या झालेली आहे चोवीस. जिंकण्यासाठी पस्तीस धावांची आवश्यकता आहे. तीन चेंडू झालेले आहेत. तिसऱ्या षटकातील तीन चेंडू झालेले आहेत, अजून दोन चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या झालेली आहे चोवीस. विजयासाठी अकरा धावांची आवश्यकता आहे आणि चेंडू शिल्लक आहेत सात. तिसऱ्या षटकातील तीन चेंडू झालेले आहेत, दोन चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या झालेली आहे चोवीस. उत्कृष्ट असा टॅप मारला होता फलंदाजाने, त्याला चार रन भेटलेले आहेत. बघूया पुढील चेंडू आणि परत एकदा चेंडू पंचांनी अवांतर घोषित केलेला आहे. धावसंख्येत एक निभर. धावसंख्या झालेली आहे पंचवीस. चला, जिंकण्यासाठी दहा रनांची आवश्यकता आहे, परंतु उत्कृष्ट असा चेंडू. चार चेंडू झालेले आहेत आपल्या षटकातील. शेवटचा चेंडू घेऊन येत आहे संजय. परत एकदा टॅप केलेला आहे आणि धावसंख्या झालेली आहे एकोणतीस. संघात तीन षटक झालेले आहेत.
नाही नाही, याच्या आधीचा नव्हता. नाही, बरोबर होता. अकरा होते.
नाही ना, अकरा हवे. अरे सात बॉल अकरा पाहिजे ते. मग सात बॉल अकरा हवे. हा बरोबर.
चला पाच चेंडू आणि सहा धावा. चला पाच चेंडू आणि सहा धावा, विजयासाठी पस्तीस धावांचं टार्गेट होतं. संघाचं चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे. बघूया सिद्धू. चला पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी सहा धावांची आवश्यकता आहे. संघर्ष मित्रत्व गोवळ. बघूया परत एकदा अवांतर चेंडू, अंपायरने त्याला वाईड असा घोषित केलेला आहे. धावसंख्येत एक नेबर धावसंख्या झालेली आहे तीस. पाच चेंडू आणि पाच धावा. बघूया शक्का शक्य होईल असे टार्गेट आहे फलंदाजासाठी, परंतु चला पुढील चेंडू आणि फलंदाज धावबाद झालेला आहे. उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे. चार चेंडू पाच धावा. बघूया पुढील फलंदाज आलेला आहे. विजयासाठी चार चेंडू मध्ये पाच धावांची आवश्यकता आहे. फलंदाज धावबाद झालेला आहे. एक चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न होता परंतु ते तिथे फसलेला आहे, त्यामुळे फलंदाज धावबाद झालेला आहे. चला पुढील चेंडू, दुसरा चेंडू घेऊन येत आहे. चार चेंडू मध्ये चला चार चेंडू आणि धावा पाहिजेत पाच विजयासाठी, आणि एक धाव घेण्यात यश आलेलं आहे. एकतीस. तीन चेंडू चार धावा, विजयासाठी चार धावा करणं आवश्यक आहे. पुढील चेंडू घेऊन येत आहे सिद्धू. बघूया जर संघाला विजय मिळवणार असेल तर सिद्धू यांच्याकडनं उत्कृष्ट गोलंदाजीची अपेक्षा आहे. परत एकदा अवांतर चेंडू, धाव संख्या झालेली आहे बत्तीस. तीन चेंडू आणि तीन धावा. बघूया पुढचा चेंडू परत एकदा आणि एक धाव घेण्यात फलंदाजाला यश. पुढील चेंडू घेऊन ये. धाव संख्या झालेली आहे तेहतीस. दोन चेंडू दोन धावा.
चला पस्तीस धावा कंपल्सरी चेस करणं आहे. दोन चेंडू दोन धावा, अतितटीचा सामना, दोन चेंडू दोन धावा. बघूया, कंपल्सरी पस्तीस धावा चेस करणं आहे. दोन चेंडू आणि दोन धावा. आणि विजय मिळवलेला आहे हरिओम थोटम पोकळेवाडी. हरिओम थोटम पोकळेवाडी प्रवेश फी आपण जमा करावी. चला पुढील होणारा सामना.
समोर त्यांनी पाचशे दिलं नाही त्याच्याकडे.